नाशिक महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातल्या असून प्रभाग क्रमांक 26 मध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आता प्रचारात आघाडी घेत असल्याचं चित्र समोर येत आहे. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 26 मधील अधिकृत उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर, नैना जाधव हे चारही उमेदवार आता नागरिकांच्या गाठीभेटी घेत आपली निशाणी धनुष्यबाण ही गल्लोगल्ली पोहोचवत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता चौक सभा देखील या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांकडून घेण्यात येत आहे. दरम्यान त्यांच्या या चौक सभेला स्थानिक नागरिकांकडून देखील उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान काल प्रभाग क्रमांक 26 मधील श्री गणपती मंदिर जाधव संकुल, श्री गणेश मंदिर संजीवनगर, विश्वेश्वर महादेव मंदिर शिवशक्ती चौक, धनदाई कॉलनी नवीन नाशिक या ठिकाणी चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान चौक सभेला स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. धनुष्यबाण ही घोषणा आता प्रभाग क्रमांक 26 मध्ये जोरदार सुरू असून याप्रसंगी अधिकृत उमेदवार नैना निलेश जाधव, भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले आणि हर्षदा गायकर यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी नैना निलेश जाधव, वास्तुविशारद मधुकर जाधव यांची मी सुनबाई. कदाचित माझा चेहरा तुमच्यासाठी नवीन असेल, पण माझे सासरे मधुकर जाधव हे तुमच्या चांगलेच परिचयाचे आहेत.
नमस्कार करतो. सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आपल्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये प्रचाराची रणधुमाळी आता जोरात सुरुवात झालेली आहे. आपल्या परिसरात तुम्हाला
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना सगळ्यांना अनुवादन करूयात. आणि आज या चौकसभेनिमित्त उपस्थित भागवतभाऊ आरोटे असतील, मधुशेठ असतील, निवृत्ती अण्णा इंगोले असतील, आमच्या नैनाताई असतील, आमच्या सगळे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आमचा स्वप्नील दादा असेल, सगळेच उपस्थित.
आणि आज त्याचं काम चालू झालेलं आपल्याला दिसत आहे. कॉन्क्रीटचा रस्ता आज होतो आहे. आम्ही म्हटलो नाही खड्डा झाला, आम्ही तो कसा बुजवणार यावर मार्ग शोधला. तुम्ही फक्त खड्डा.
दरम्यान या चौक सभेप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.